नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राहूल, मोदी आणि गुरुपौर्णिमा. मित्र हो, आज गुरुपौर्णिमा आहे. कृष्णम वंदे जगद्गुरु असं आपण म्हणतो. रणभूमीवर कृष्णानं अर्जुनाला जी गीता सांगितली तो आपण पवित्र ग्रंथ मानतो आणि न्यायालयात साक्षीदाराला मी खरं बोलेन असं शपथपूर्वक सांगावं लागतं, ते गीतेवर हात ठेवून सांगावं लागतं. गीता हे जगातलं जे उपलब्ध वाङ्मय आहे त्यात अधिकात अधिक टीका झालेला ग्रंथ म्हणजे गीता आहे. गीता सांगून कृष्णानं अर्जुनाला युद्ध प्रवृत्त केलं. युद्धानं प्रश्न सुटू शकतात असा विश्वास दिला. हे युद्ध अचानक नाही झालं, मनात आलं म्हणून नाही झालं, त्याच्यामध्ये कृष्ण शिष्टाही असा भाग आहे. तो काय आहे हे राहूल गांधींनी समजून घ्यायला पाहिजे. कृष्ण जेव्हा कौरवांशी बोलायला निघाला त्यावेळेला त्यानं अनेकांना, पांडवांना आणि अनेक ऋषी मुनींना विचारलं, मी बोलायला जातोय, तुम्हाला युद्ध हवंय की शांतता हवंय? आता राहूल गांधींनी हे लक्षात घेतलं पाहिजे, कारण तो हिंदूंवर हिंसाचाराचे आरोप करतो. तर धर्मराज, भीम आणि अर्जुन यांनी आम्हाला शांतता हवी आहे, युद्ध शक्यतो टाळण्याचा प्रयत्न कर असं कृष्णाला समजावून सांगितलंय. त्यावेळेला सहदेव आणि आतून द्रौपदी आली धावत आणि तिने आपले मोकळे सोडलेले केस दाखवले आणि सांगितलं, या केसाचा सूड आपल्याला घ्यायचा आहे. केसाचा सूड घ्यायचा आहे म्हणजे काय, तर त्या दुःशासनानं ही द्रौपदी रजस्वला असताना तिचे केस पकडून तिला दरबारात राजसभेत खेचत आणली होती. आणि मग तिथे दुर्योधन म्हणाला, दासीला वस्त्र दिलं तर असतं, नाही दिलं तर नसतं. त्याचा सूड आपल्याला घ्यायचा आहे. त्या कृष्ण म्हणाला, शांत हो, तुझे मोकळे सोडलेले केस नेहमी माझ्या डोळ्यासमोर असतील आणि त्या दृष्टीनं मी युद्ध की शांतता हा निर्णय घेईन. 1947मध्ये हेच झालं. आमच्या हजारो द्रौपदी मोकळे केस सोडून खाली मान घालून दुःखानं वावरत होत्या. पण आम्ही यादवी युद्ध केलं नाही.
आम्ही मुकाट्यानं चांदीच्या तबकात पाकिस्तान घालून तरीसुद्धा मुसलमानांनी हिंदू स्त्रियांची जेवढी विटंबना करता येईल तेवढी विटंबना केली. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्तानं हे आठवायचं आहे, कारण त्यावेळेला कृष्ण होता. 1947मध्ये दोन विरुद्ध टोकाची माणसं स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करत होती, गांधी आणि सावरकर. गांधींच्या हातात सर्व सूत्र होती, गांधींच्या हातात ब्रिटिशांचं पाठबळ होतं आणि ब्रिटिश सावरकरांना शत्रू क्रमांक 1 समजत होते. गांधी मुसलमानांशी तडजोड करत होते, सहकार्याला उत्सुक होते. गांधी सावरकरांशी कोणत्याही प्रकारे तडजोड करायला, संबंध ठेवायला उत्सुक नव्हते. सावरकर जेव्हा रत्नागिरीच्या स्थानबद्धतेतून बाहेर पडले 1937मध्ये, तेव्हा नेता येत आहे आता परीक्षा अनुयायांची असा अग्रलेख तात्यासाहेब केळकरांनी केसरीत लिहिला होता. अनुयायी त्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाले. त्यांनी गांधी स्वीकारला असा नाही, गांधी लादला त्यावेळच्या काँग्रेसनं, नेहरूंनी आणि बाकीच्यांनी गांधी लोकांवर लादला आणि सावरकरांना पद्धतशीरपणे बाजूला केलं. आज हे सगळं आठवायचं कारण काय? आज त्या दोन प्रवृत्ती गांधी आणि सावरकर यांचे प्रतिनिधी जणू राहूल आणि मोदी हे आपल्या डोळ्यासमोर आहेत. राहूल हा नेहरू घराण्याचा वारसदार आहे. नेहरू घराण्याने पाकिस्तान तर निर्माण केलंच, पण काश्मीर देखील 40% 50% पाकिस्तानला असा सहज देऊन टाकला. अहो, या काश्मीरमध्ये पांडवांनी राज्य केलेलं आहे, म्हणून तीच महाभारताची लढाई अजून चालू आहे. ते काश्मीर पांडवांचं नेहरूंनी जे मुसलमानांना दिलं होतं ते मोदींनी खेचून आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. 370 रद्द करणं याचा अर्थ तोच आहे. ते झाल्यानंतर आता पाकव्याप्त काश्मीरचं काय करायचं ते ठरणार आहे. तेव्हा ती लढाई महाभारताची चालू आहे आणि त्या लढाईमध्ये आपला गुरु कृष्ण होता, कृष्णम वंदे जगद्गुरू, म्हणून या दोघांची तुलना आपल्याला करायची आहे. राहूल गांधी होणं हे तरुणांना अतिशय जवळचं मोठं आकर्षण आहे, कारण त्यासाठी काही करावं लागत नाही. मी नेहरू घराण्याचा आहे याचाच अर्थ मी पंतप्रधान व्हायला योग्य आहे, असं एक वेगळ्या प्रकारचं राजकीय आरक्षण राहुल गांधींना हवं आहे.
राहूल गांधींचा एकच उद्योग आहे, मोदींना शिव्या देणे. आणि हे तरुणांना अतिशय जवळचं साधन वाटतं. राहूल गांधी यांचं खाजगी जीवन काय आहे हे आपल्याला माहीत नाही किंवा असलं तरी त्याची वाच्यता करता येत नाही असं म्हणणारे बहुत पुष्कळ लोक आहेत. याच्या उलट आता आपण मोदींकडे पाहू. मोदी हे भगव्या ध्वजाला गुरु मानतात. भगवा ध्वज हे त्यागाचं आणि पावित्र्याचं आणि विशालतेचं, आकाश सदृश विशालता याचं प्रतीक आहे. तेव्हा मोदींनी त्यागमय जीवन म्हणजे परिवाराचा, पत्नीचा सुद्धा त्याग करून 140 कोटी जनता हा माझा परिवार आहे असं मानलेलं आहे. मोठा परिवार त्यांचा आहे. राहूल गांधी काय करतात, एरवी ते पदयात्रा काढतात किंवा ते प्रेस कॉन्फरन्स घेतात, ते सोडून मग ते काय करतात असा प्रश्न पडतो. असा मोदींच्या विषयात प्रश्न पडत नाही. मोदी हे अविश्रांत 24/7 देशासाठी काम करत असतात. त्यांच्याकडे पुढच्या 25 वर्षाची योजना, भारताचं काय करायचं. स्वातंत्र्य लढा आपला अपूर्ण आहे. तुम्हाला राहूल आणि मोदी यांच्यातला फरक गुरुपौर्णिमेच्या दिवशी समजून घ्यायचा असेल तर आपला स्वातंत्र्य लढा फसलेला आहे, अपूर्ण आहे. तो पूर्ण करणं हे मोदींच्या आयुष्याचं ध्येय आहे आणि त्यासाठी भगवा ध्वज याला ते आपला गुरु मानतायत. हिंदू भावविश्व, या देशाचं भावविश्व हे हिंदूमय झालं पाहिजे. त्या दृष्टीनं मग मोदी राम मंदिराची पुनर्स्थापना करतात, प्राणप्रतिष्ठा करतात. मोदी 370 अनुच्छेद घटनेतला काश्मीरला एक वेगळं जवळजवळ राष्ट्र निर्माण करण्याचं पाठबळ ज्या अनुच्छेदानं दिलं होतं काश्मीरला भारतापासून तोडण्याचा एक भाग, कागदावर ते भारताचं राज्य पण प्रत्यक्षात भारताशी काही फटकून वागणारं राज्य, ते मोदींनी 370 अनुच्छेद रद्द केला आणि काहीही झालं नाही. यादवी युद्ध होईल वगैरे घोषणा काँग्रेसवाल्यांनी केल्या पण काही झालं नाही. तलाक संस्कृती मोदींनी निर्माण केली. या देशात मुस्लिम स्त्रियांना हिंदू स्त्रियां इतकं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. इस्लामची पुरुषी मानसिकता भारतात चालणार नाही.
इथे द्रौपदीची विटंबना करणारे दुर्योधन आणि दुःशासन जन्माला येतात, पण त्यांचं पारिपत्य करणारे पांडव उभे असतात, समर्थ असतात, तत्पर असतात. हा संदेश मोदींना द्यायचा आहे आणि म्हणून त्यांनी समान नागरी संहिता आणायचं ठरवलेलं आहे. तर राहूल आणि मोदी ही दोन माणसं, आत्ता आपल्याकडे गुरु असा कोण आहे? भगवा ध्वज, गुरु भगवा हे अव्यक्त आहे, तो माणसाच्या स्वरूपात नाही आहे. भगवा ध्वज तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर खूप सखोल असं वाचन, खूप सखोल असं एक धारणा तुम्हाला प्राप्त करावी लागेल. आत्ता तुमच्या डोळ्यासमोर पटकन दिसणारी, ज्याच्यावरून तुम्हाला अंदाज बांधता येईल की परिस्थिती काय आहे, अटकळ बांधता येईल, अशी राहूल आणि मोदी हे दोन प्रतिनिधी आहेत. राहुलला पंतप्रधान व्हायचं आहे, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेत. कोणाच्या हातात तुम्ही भारत सोपवणार आहात यापुढचा? मोदींना 2047पर्यंत कार्यक्रम ठरलेले आहेत. राहुलचे कार्यक्रम काय आहे तो, हे एकदा आपण आपल्या मनाला विचारलं पाहिजे. कारण का या गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असंही म्हणतात. व्यासोशिष्टम जगत सर्वम, व्यासांनी महाभारत लिहिलं. जीवनाचं परिपूर्ण आकलन होण्यासाठी महाभारतासारखा ग्रंथ जगात दुसरा नाही. इतकं व्यासांना जीवन कळलं होतं. आपल्याकडे जर तुम्हाला संस्कृतीविषयी किंवा मूलभूत स्वरूपाचे विचार मांडायचे असतील तर ते तुम्ही ज्या जागेवरून मांडता त्याला व्यासपीठ म्हणण्याची पद्धत आहे. तर आज आपल्याला मूलभूत विचार करायचा आहे. केवळ कांद्याचे भाव आणि टोमॅटोचे भाव आणि पेट्रोलचे भाव हे आहेतच महत्त्वाचे, हे महत्त्वाचे नाही असं कोणी म्हणत नाही. आणि मोदी त्या कामात लक्ष घालतायत, ते प्रसाधनगृह देत आहेत, घरं बांधतायत, म्हणजे ते भौतिक सुखसाधनं जी असतात त्यांचा विचार करतायत. पण याच्यापेक्षा मोठं जीवनाचा याहून भव्यतर अर्थ लक्षात घ्यायचा असेल तर हिंदू भावविश्व या देशाचं अबाधित राहिलं पाहिजे. हिंदूंना या देशात ताठ मानेनं चालता आलं पाहिजे.
हिंदूंवर कुरघोडी करणारा एकही घटक या देशात अस्तित्वात असता कामा नये, म्हणून मोदींचे प्रयत्न चालू आहेत. आणि मोदींना जे हवंय ते ज्यांना नको आहे त्यांचं प्रतिनिधित्व राहूल गांधी करतायत. आणि राहूल गांधी असं समजून चाललेत की मला हे करण्याचा अधिकार आहे, कारण मी नेहरू घराण्याचा वारसदार आहे, मला माझी योग्यता आणि पात्रता पटवून देण्याची काही आवश्यकता नाही, लोकांनी आपोआप ते मानलं पाहिजे. याच्या उलट मोदी आपली योग्यता, मोदी हे मोठे कधी झाले? भारतातला सगळ्यात मोठा प्रश्न मुसलमानांचा आहे आणि मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना मुसलमानांचा प्रश्न, गोध्र्याची दंगल त्यांनी ज्या संयमानं आणि ज्या कौशल्यानं सोडवून दाखवली, त्यानंतर गुजरातमध्ये दंगली झाल्या नाहीत. तिथे मोदींनी आपण भगव्या ध्वजाला प्रणाम करतो आणि गुरुपौर्णिमा साजरी करतो आणि भगव्या ध्वजाला गुरु मानतो म्हणजे काय? कारण महाभारत युद्धामध्ये कृष्णाच्या रथावर, अर्जुनाच्या रथावर भगवा ध्वज आहे. त्या भगव्या ध्वजाला साक्ष ठेवून, म्हणजे कृष्णाला साक्ष ठेवून, पांडवांना साक्ष ठेवून आपले व्यवहार झाले पाहिजेत. आपले व्यवहार आणखीन दुसऱ्या कोणत्याही विचारांनी परिप्लुत असता कामा नयेत. इतकं साधं गुरुपौर्णिमेचं तत्वज्ञान, गुरुपौर्णिमेचा संदेश हा आहे की आपण कृष्णाला समजून आणि कृष्ण हा कृष्ण शिष्टाई करून, मध्यस्थी करून मग युद्धाचा निर्णय घेतो. आणि स्त्रियांची विटंबना हा अत्यंत मोठा मानबिंदू आहे आणि तो मानबिंदू जे कोणी त्याचा अधिक्षेप करतात त्यांना मोकळं सोडायचं नसतं. हा गुरुपौर्णिमेचा आजच्या संदेश आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण सध्याचं जे वातावरण आहे ते असंच आहे की हिंदूंचे मानबिंदू यावर लढाई, काँग्रेस आणि भाजप यांच्यातली जी लढाई आहे कोणी बोलत नाही आहे, कारण आपल्याकडे अजूनही अभिव्यक्ती स्वातंत्र्य पूर्ण मिळालेलं नाही आहे. गांधी आणि नेहरूंच्या भ्रांत राष्ट्रवादाच्या कल्पनांमुळे आपल्याला जे काही म्हणायचं असतं, आपला देश कसा पाहिजे याविषयी आपल्याला अजूनही मोकळं, आपल्याला कोणी प्रतिगामी म्हणतील की काय या धास्तीनं विचारवंत खंतावलेले असतात. तर हे सगळं आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे नष्ट करायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला 2047पर्यंत स्वातंत्र्य लढा जो अपूर्ण होता 1947चा, तो पूर्ण करायचा आहे असा निश्चय करायचा आहे, असा संकल्प सोडायचा आहे आणि त्या दृष्टीनं उद्यापासून पावलं टाकायला सुरुवात करायची आहे. हा आजच्या गुरुपौर्णिमेचा संदेश आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.